नमस्कार शेतकरी बांधवांनो, संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती आणि शेतकऱ्यांच्या साठी असलेल्या नवीन योजना आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. खरीप हंगामासाठी 35% कर्ज वाटप. पावसामुळे पेरण्या खोळंबल्याने कर्ज वाटपही संथ गतीने. सार्वजनिक ग्रामीण बँकांच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष, सरकारने यात काही हस्तक्षेप करावा, शेतकऱ्यांची मागणी. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस. ताम्हिणीत 370 मिलीमीटर पाऊस. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी या 3 जिल्ह्यात जोरदार पाऊस. राज्यात एकूण 68 मंडलात अतिवृष्टी झाली. बेदाण्याच्या दरात मोठी सुधारणा. 20 दिवसात प्रति किलोस 70 ते 80 रुपये दरवाढ. दरवाढ होण्याची अजून शक्यता, तर पुरवठा हा कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज जगभर कार्यक्रम झाले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज 21 जून जगभर विविध शहरात मोठ्या कार्यक्रमांचे आयोजन गव्हर्नमेंटतर्फे केले होते. इराणला होणाऱ्या शेतीमाल निर्यातीवर परिणाम होणार. इस्रायल इराण युद्धामुळे पुरवठा साखळीला मोठा फटका बसण्याची शक्यता. भारतातून इराणला शेतीमालाची मोठ्या प्रमाणात निर्यात होते. कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. आज रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर काहीसा हलका होणार आहे. आगामी निवडणुका एकत्र की स्वतंत्र? महाविकास आघाडीमध्ये अद्यापही सूर जुळेना. उद्धव सेनेच्या जिल्हाप्रमुखांनी उद्धव ठाकरेंसमोर केली स्वतंत्र लढण्याची मागणी. शरद पवार म्हणतात, मुंबईत ठाकरेंची ताकद जास्त. निवडणुकांनंतर 45 दिवसात सर्व फुटेज नष्ट करणार. याच कालावधीत द्यावे लागेल निकालाला आव्हान. आमच्या व्हिडिओ फुटेजचा गैरवापर होतो, निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं. कोकण, पश्चिम महाराष्ट्रात दमदार उंच लाटांचा इशारा आणि ऑरेंज अलर्टही. हवामान विभागाने लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना. पूर परिस्थितीमुळे अनेक ठिकाणी इशारे दिले. शेतजमिनीशी निगडीत प्रकरणे मार्गी लावण्याकरता लोक अदालतीचे आयोजन करा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विभागाला आदेश. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयी ताज्या घडामोडी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.